नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं KYC करण्याबाबत 20 जूनला एक नोटिफिकेशन आलं होतं की 15 जुलैपासून KYC करा, पण 15 जुलैला मात्र KYC ची प्रोसेस चालू झाली नाहीये. मात्र त्यांनी एक प्रसिद्धीपत्रक परत एकदा दिलेलं आहे KYC बाबत. सो या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया की हे प्रसिद्धीपत्रक काय आहे. सो कुणी करावी KYC, कधी करावी आणि कशी करावी याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. पण व्हिडिओकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की ignite अकॅडमीकडनं तुम्हाला आम्ही बॅच लॉन्च केलेली, बॅच चालू झाली, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, मराठी माध्यमची बॅच आहे. पूर्व मुख्य तुम्ही एकत्रित घेतली तर 6999 प्लस GST आहे आणि फक्त पूर्व परीक्षा घेतली तर 5999 प्लस GST. Batch चालू झाली आहे 14 जुलैपासून, बॅचवरती लेक्चर चालू आहे. 7 जुलैपासून डेमो तुम्हाला युट्यूबला बघायला मिळाले होते. सो लगेच जे विद्यार्थी अजूनही जॉईन झाले नसेल त्यांनी लगेच जॉईन व्हा, कारण ही बॅच तुम्हाला येणाऱ्या गट ब आणि गट क च्या एक्झामसाठी मार्गदर्शन करणार आहे. तुम्हाला माहिती असेल नोव्हेंबरमध्ये गट ब आणि गट क च्या अंदाजित तारखा पण आलेल्या आहेत. सो 4-4.5 महिन्यात पूर्ण तयारी करणार ही बॅच तुमची असणार आहे, ज्यामध्ये पूर्ण फॅकल्टी तुम्हाला सेपरेट सेपरेट विषयासाठी असणार आहे. Topic wise full length test आहे तुम्हाला अवेलेबल, नोट्स आणि तुम्हाला डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा अवेलेबल असणार आहे. चला आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी परत एकदा सांगतो, पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही जर बघितले नसेल तर बघून घ्या. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी clerk details, IO details, tax assistant details, percentile system म्हणजे काय हे पण सांगितलंय. 23 जूनचा हा व्हिडिओ आहे. MPSC KYC update संदर्भातला 23 जूनला मी डिटेलमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या एकदा, हा महत्त्वाचा व्हिडिओ असेल. बाकी प्रत्येक पदाची माहिती आणि अपकमिंग व्हिडिओ पण येणार आहे. कोणकोणते आहे सगळे ग्रुप BC add आल्यानंतर त्याच्याबद्दल डिटेल सांगणार आहे. Exam strategy, book list, study pattern, target cut off, महिलांसाठी स्टडी पॅटर्न, नोकरदारांसाठी स्टडी पॅटर्न, हे सगळे व्हिडिओ मी घेणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ बघा, मी तुम्हाला बोललो आता, हा व्हिडिओ बघितला नसेल KYC बाबत तर बघून घ्या. जवळपास 10,000 विद्यार्थ्यांनी बघितला आहे, 3 आठवड्यापूर्वी घेतलेला आहे. सो 23 जूनचा हा व्हिडिओ बघून घ्यायचा, सगळं डिटेल्स मी तुम्हाला सांगितलेला आहे. 20 जूनचं नोटिफिकेशन. सो त्यामध्ये काय काय आलं होतं थोडक्यात तुम्हाला ओव्हरलुक करून देतो. 20 जूनचं नोटिफिकेशन होतं, KYC बद्दलच होतं. त्यामध्ये त्यांनी 4 ऑप्शन दिले KYC चे. आता तुम्हाला 4 पैकी एक ऑप्शन निवडायचा आहे, चारही वेळी करायचं नाहीये. पाठीमागच्या व्हिडिओला कमेंट आलेल्या होत्या की चारही करायच्या का, तर नाही, चारीपैकी योग्य ऑप्शन तुम्हाला कोणता वाटतो तो करायचा आहे, चारही यांनी करायचं नाही. तर पहिला ऑप्शन तुम्हाला होता ऑनलाईनचा, घरी बसल्या बसल्या तुम्ही त्या तिथे ऑप्शन येणार तुम्हाला आधार ऑनलाईन KYC करण्याबाबत, तिथे जाऊन क्लिक केलं की डायरेक्ट आधार नंबर टाकायचा. तुमच्या ज्या मोबाईलला आधार नंबर कनेक्ट आहे त्या मोबाईलला OTP येईल, तो OTP टाकायचा, झालं KYC, एकदम सिंपल ऑनलाईन होतं. दुसरं, एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की सर मला आधार ऑफलाईन पेपरलेस डिजिटल KYC करायचं मला, तर त्याला काय करावं लागेल, मग त्याला सेवा केंद्रात जाऊन हे करावं लागणार आहे. त्यानंतर तिसरा ऑप्शन दिला होता आधार ऑफलाईन पेपरलेस आधारित KYC यासाठी मात्र तुम्हाला स्वतः त्या मुंबईच्या ऑफिसला, MPSCच्या ऑफिसला हजर राहून करावा लागणार आहे. आणि चौथा ऑप्शन त्यांनी दिला होता नॉन आधार ऑफलाईन KYC, यासाठी सुद्धा तुम्हाला मुंबईच्या ऑफिसला त्यांच्या स्वतः जाऊन हजर राहावं लागणार आहे आणि तसंच होणार आहे. आणि जाताना हे डॉक्युमेंट पण तुम्हाला बरोबर घेऊन जायचे आहे, बोटाचे ठसे, चेहरा, आयरिस द्यायचे तुम्हाला, हे सगळी प्रोसेस करायची. पण पहिली प्रोसेस सगळ्यात इझी, घरी बसल्या बसल्या करू शकता. बाकीची प्रोसेस तुम्हाला मात्र त्या त्या ऑप्शन वापरून करायची. चारही करायचा का नाही, चारहीपैकी कोणताही एक पर्याय तुम्हाला वापरायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की मग सर हे कशासाठी करताय KYC? असं जर KYC केलं तर तुम्हाला एक व्हर्च्युअल ID किंवा युनिक ID token मिळेल. ह्या टोकनच्या आधारे तो टोकन नंबर तुम्ही कुठेही वापरू शकता MPSCच्या प्रोसेसमध्ये, परीक्षा प्रोसेसमध्ये. जसं की तुमची परीक्षा आहे, मुलाखत आहे, शारीरिक चाचणी आहे किंवा तुमची नियुक्तीपूर्व ओळख करायची असेल, हा टोकन ID दिला की तुमची कुंडली ओपन होणार पूर्ण. त्याच्यासाठी फक्त त्यांनी हा टोकन नंबर जनरेट करण्यासाठी KYC करायला लावलेला आहे. आता कधीपासून करावी लागणार आहे? पहिले त्यांनी जाहिरात प्रसिद्धीपत्रक दिलं होतं की 15 जुलैपासून तुम्हाला हे KYC करायचं आहे. पण 15 जुलै म्हणजे कालच आपण बघितलं तर त्याबाबत अजून काही अपडेट झालेलं नाही. मात्र MPSC एक प्रसिद्धीपत्रक देऊन टाकलं 15 जुलै 2025 ला की आम्ही सांगितलं पण तसं आम्ही काही केलेलं नाही, रे माझ्या मागल्या आहे. आणि 15 जुलैपासून त्यांनी असं काही केलेलं नाही आहे. त्यांनी मग KYC बाबत अपडेट अशी दिलेली आहे की 15 जुलैपासून करायचं होतं पण ते आता तुम्ही 10 दिवस पुढे ढकललेलं आहे. 25 जुलैपासून KYC तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन अपडेट करायचं आहे. सो याबाबत आता 25 जुलैपर्यंत थांबावं लागेल. 25 जुलैला हे अपडेट आलं की तुम्हाला मी परत डिटेलमध्ये सांगेल कसं करायचं आहे. सो तो व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आता जाता जाता सांगू इच्छितो तुम्हाला मी की ignite अकॅडमीकडनं बॅचेस चालू झालेले आहेत. सो तुम्ही अजून जर बॅच जॉईन केली नसेल तर आता लगेच बॅच जॉईन करा, कारण ही बॅच तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणार आहे. पाठीमागचे पण बरेचसे विद्यार्थी अनुभव सांगतील की या बॅचमधून तुम्हाला प्रॉपर प्रत्येक फॅकल्टी शिकवते, तुम्हाला नोट्स मिळतात, PDF स्वरूपात नोट्स आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे टेस्ट सिरीज पण आहे, टेस्ट सिरीज तुम्हाला सब्जेक्ट वाईज पण आहे, फुल लेंथ टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल असतात. आणि ऑफलाईन बॅचेस पण आता प्रत्येक नाशिक, संभाजीनगर आणि पुण्याला पण चालू झालेलं आहे. ह्या बॅचेची फी अतिशय कमी आहे. आता लगेच तुम्ही बॅच जॉईन केली तर ह्या फीमध्ये तुमचं ऍडमिशन होऊ शकणार. त्यासाठी काय करा, ignite अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर यांना कॉल करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.